नमस्कार, Zunjhar Newsमध्ये आपलं स्वागत आहे. नगर मनमाड महामार्गावर प्रवास करताय? मग सावधान, कारण या महामार्गावर सध्या वाहतूक कोंडीचं महाभारत सुरू आहे. रखडलेलं काम आणि तासनतास अडकलेली वाहनं यामुळे सामान्य नागरिक त्रस्त झाली आहेत. पण आता ही कोंडी फोडण्यासाठी माजी खासदार डॉ सुजय विखे पाटील स्वतः मैदानात उतरले आहेत. होमगार्डचा पगार मी देईन, पण लोकांचे हाल थांबवा, असा सज्जड दमच त्यांनी प्रशासनाला दिला आहे. काय आहे नेमका प्रकार, पाहूया या विशेष रिपोर्टमध्ये. नगर मनमाड महामार्ग हा उत्तर आणि दक्षिण महाराष्ट्राला जोडणारा महत्त्वाचा दुवा. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून या महामार्गाच्या कामाचा वेग मंदावला आहे. राहुरी परिसरात तर परिस्थिती अतिशय गंभीर झाली आहे. सकाळ असो वा संध्याकाळ, इथे किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या असतात. तासनतास ट्रॅफिकमध्ये अडकल्यामुळे नोकरदार, विद्यार्थी आणि रुग्णवाहिकांचे प्रचंड हाल होत आहेत. परिस्थितीची तक्रार वारंवार करूनही प्रशासन ढिम्म गलत नव्हतं. अखेर माजी खासदार डॉ सुजय विखे पाटील यांनी स्वतः रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतला. राहुरी परिसरात त्यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन पाहणी केली. केवळ पाहणीच नाही, तर जिथे जिथे अडथळे आहेत तिथे थांबून त्यांनी परिस्थिती समजून घेतली. यावेळी त्यांच्यासोबत पोलीस प्रशासन आणि महामार्गाचे संबंधित अधिकारीही उपस्थित होते. रस्त्याचं काम संथ आहेच, पण किमान वाहतूक तरी सुरळीत ठेवा, अशा शब्दात विखे पाटलांनी अधिकाऱ्यांना झापलं. यावेळी त्यांनी काही महत्त्वाच्या सूचना दिल्या. 1. जिथे वळणमार्ग आहेत तिथे पुरेसा प्रकाश आणि सूचना फलक लावा. 2. वाहतूक नियंत्रणासाठी अतिरिक्त मनुष्यबळ तैनात करा. 3. कामाच्या ठिकाणी होणारी धूळ आणि अडथळे तातडीने दूर करा. पण सर्वात जास्त चर्चा झाली ती त्यांच्या एका विधानाची. विखे पाटील म्हणाले, जर तुमच्याकडे बजेट नसेल किंवा मनुष्यबळ कमी पडत असेल तर तातडीने होमगार्डची नियुक्ती करा. त्या होमगार्डचा पगार मी माझ्या खिशातून द्यायला तयार आहे, पण माझ्या मतदारसंघातील जनतेचे हाल मी सहन करणार नाही. केवळ प्रशासनालाच नाही, तर डॉ विखे पाटील यांनी नागरिकांनाही संयम ठेवण्याचं आवाहन केलं आहे. नियमांचं पालन करा आणि प्रशासनाला सहकार्य करा, जेणेकरून ही कोंडी लवकर सुटेल, असं ते म्हणाले. तसेच कंत्राटदाराने कामाचा वेग वाढवला नाही तर पुढचं पाऊल अधिक कडक असेल, असा इशाराही त्यांनी दिला आहे. डॉ सुजय विखे पाटील यांच्या या आक्रमक पवित्र्यामुळे आता प्रशासकीय यंत्रणा कामाला लागली आहे. पण प्रश्न उरतो तोच, लोकप्रतिनिधींनी रस्त्यावर उतरल्याशिवाय प्रशासन जागं का होत नाही? विखे पाटलांच्या या भूमिकेनंतर नगर मनमाड महामार्गाचा प्रवास सुखकर होणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, महामार्गाच्या या दुरवस्थेला जबाबदार कोण? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच ताज्या अपडेट्ससाठी पाहत रहा Zunjhar News. धन्यवाद.